नमस्कार, ATHARVA'S RECIPES चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजची माझी रेसिपी आहे गुजराती स्टाईल khaman dhokla, जी रेडीमेड प्रीमिक्सपासून बनणार आहे आणि झटपट आणि खूप छान अशी बनणार आहे. ती पाहण्या अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहतील. तर ते बनवण्यासाठी मी रेडीमेड प्रीमिक्स घेतलेला आहे आणि इथे मी कुकरमध्ये थोडं पाणी घालून पाणी गरम करायला म्हणजे उकळायला ठेवलेलं आहे आणि एक भांडं घेतलं आहे म्हणजे कुकरचा डब्बा, तर तो मी आता तेल लावून तयार करून ठेवते. कुकरच्या डब्यात आपल्याला जो खमण ढोकळ्याचा प्रीमिक्स जे बनवून आपण मी त्यात ओतणार आहे, तर मी त्यासाठी ते बनवून ठेवलेलं आहे डब्बा. आणि इथे दुसरं भांडं घेतलं आहे बाऊल आणि त्यात मी हे प्रीमिक्स टाकलं आहे. हे दोनशे ग्राम प्रीमिक्स आहे ढोकळ्याचं आणि त्यात मी दोन चमचे भरून दही घालणार आहे. घरगुती दही आहे, म्हणजे आंबट नसलेलं ताजं असं दही मी घेतलं आहे दोन चमचे. आणि हे जे प्रीमिक्स आहे किंवा हे बॅटर आहे ते मी मिक्स करून घेणार आहे थोडं थोडं पाणी घालून. आणि इथे मी पाणीसुद्धा दोनशे मिली घेतलेलं आहे, तर ते पाणी थोडं थोडं असं घालून मी हे मिक्स करून घेणार आहे प्रीमिक्स. इथे सांगतात की हलक्या हाताने करा, पण ते हलक्या हाताने तेवढं करून करायला गेलं तर होत नाही, गुठळ्या त्यातल्या मोडत नाहीत. तर आपण आपल्या पद्धतीने अगदी फास्ट पण नाही आणि अगदी सावकाश पण नाही अशा पद्धतीने, पण एकाच डायरेक्शनमध्ये म्हणजे एकाच बाजूने हे प्रीमिक्स मिक्स करून घ्यायचं आहे हळूहळू. तुम्ही कोणताही चमचासुद्धा घेऊ शकता. तर मी हे अशा पद्धतीने हळूहळू थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेत आहे आणि एकाच बाजूने ते फिरवायचं आहे, उलटसुलट नाही फिरवायचं. तर हे तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे काय तर गुठळ्या राहायला नको त्यात अजिबात. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर किंवा जे प्रीमिक्स आहे ते हळूहळू आणि सावकाश असं करायचं आहे. एकाच बाजूने चमचा जो आहे तो फिरवून घ्यायचा आहे आपण.
तर हे अशा पद्धतीने हळूहळू म्हणजे ना ते बॅटर जे आहे ते हलकं व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकता हळ ते हळूहळू असं फुगताना दिसतंय, असं म्हणजे हलकं व्हायला लागलेलं आहे. तर जे आपण पाणी घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून असं त्यात ओतून पीठ हलकं करून घ्यायचं एकदम. एकाच बाजूने फिरवत राहायचं आहे, उलट सुलट अजिबात फिरवायचं नाही, मग ते पीठ बसू शकतं. तर हे मी जेवढं पाणी घेतलेलं ते अगदी थोडं थोडं करून सर्वच ओतून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं उरलेलं आहे, राहिलं आहे म्हणजे शिल्लक, कारण मला हे बॅटर आता बऱ्यापैकी हलकं वाटायला लागलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने मी एकाच डायरेक्शनमध्ये एकाच बाजूने मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी हलकं व्हायला लागलं आहे, अगदी बाऊलच्या वरपर्यंत यायला लागलेलं आहे ते, कारण ते जेवढं आपण त्याला मिक्स करून घेऊ तेवढं ते छान फुगून येतं. तर हे अशा पद्धतीने बघू शकता एकाच बाजूने अगदी सगळीकडून घेतलं आहे, कुठेही गुठळी राहिलेली नाही. तर आता हे मी जे बॅटर आहे ते तेल लावलेल्या कुकरच्या डब्यात ओतून घेणार आहे. सावकाशपणे अगदी हळू ओतून घ्यायचं आहे आणि अजिबात वेस्ट घालवायचा नाही. छानपैकी अगदी सगळं आपण ओतून घ्यायचं आहे. बघू शकताय मी ते सर्व काय घेतलेलं आहे आणि हलक्या अगदी हाताने आपल्याला डबा थोडासा टॅप करायचा आहे. तसं मी आता करून दाखवते. सर्व मी घेतलेलं आहे बॅटर ओतून आणि आता मी एकदम हलक्या हाताने असं टॅप करून घेतला आहे डबा. आणि आता हा मी कुकरमध्ये ठेवणार आहे. पाणी बघू शकता उकळलेलं आहे आणि पाण्यात आपण एखादा स्टँड किंवा प्लेट ठेवू शकतो खा डब्याच्या खाली, नाहीतर ते कुकरमधलं पाणी डब्यात जाऊ शकतं. तर आता मी हा कुकर बंद करणार आहे आणि शिटी काढून घेणार आहे, त्याची शिटी लावायची नाही कुकरची. तर हे अशा पद्धतीने मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि मीडियम गॅस ठेवलेला आहे. आणि हे बारा ते पंधरा मिनटं आपल्याला dhokla शिजवून घ्यायचा आहे. तर मी इथे टाईमर लावून घेतलेला आहे बारा मिनटांसाठी. बारा ते पंधरा मिनटात अगदी छान व्यवस्थित हा dhokla आपला तयार होतो. तर इथे बारा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण कुकर उघडून बघणार आहोत. बघू शकताय छान डब्याच्या वर असं प्रेमिक्स जो dhokla आहे तो फुलून आलेला आहे, छान अगदी स्पॉन्जी झालेला दिसतोय.
आणि चा सुरी घालून मी पाहिलं चाकू घेऊन तर कुठे चिकटलेला नाही. गॅस बंद केला आहे आणि आता हा बाजूला ठेवून मी आता फोडणी तयार करून घेते. तर इथे मी फोडणी तुम्ही बघू शकताय, आपल्याला जसं आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल घ्यायचं, कोणाला तेल जास्त नाही आवडत तर थोडंसं तेल घालूनसुद्धा तुम्ही फोडणी करू शकता. तर फोडणी तिथे फक्त मी राई घालणार आहे, कारण ह्या रेडीमेड प्रीमिक्समध्ये सगळं घातलेलं असतं, साखर वगैरे, तर आपल्याला साखर घालायची गरज नसते. जर तुम्हाला जास्तीची साखर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी इथे साखर त्यात घालणार नाही आहे. फक्त तेल कडकडीत तापवल्यानंतर त्यात मी मोहरी घातली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता थोडीशी कढीपत्त्याची पानं घालते आहे. तेल गॅस चालू असताना घालायची नाही, कारण ते खूप तडतडतं, तर त्यामुळे मी गॅस बंद करून हे कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आणि आता हे थोडा वेळ थंड झाल्यानंतर मी हे ढोकळाचे पीस करून त्यात टाकणार आहे. तर आता मी ह्यात पाणी ओतलेलं आहे, म्हणजे तेल थंड झाल्यानंतर पाणी ओतलं आहे, लगेच नाही ओतायचं. तर आणि आता आता ढोकळा काढून मी याचे आता पीस करणार आहे. तर बघू शकता तुम्ही ढोकळा खूप छान असा फुललेला आहे, अगदी स्पंजी झालेला आहे आणि कडेने असा हा छान सुटतोय, कुठे चिकटलेला वगैरे नाही. तर आता मी ह्याचे पीस करून त्यात नंतर ही फोडणी घालणार आहे. बघू शकता कट करतानाच किती स्पंजी झालेला आहे तो ढोकळा. तर हा अशा पद्धतीने चौकोनी किंवा तुम्हाला शंकरपाळीच्या आकाराचे जर आकार द्यायचा असेल तर देऊ शकता. तर इथे मी चौकोनमध्ये त्याला कट करून त्याच्यात मग कट मारलेला आहे, त्याच्यात ही फोडणीचं किंवा हे फोडणीचं पाणी जे आहे ते ओतणार आहे. म्हणजे अगदी ढोकळ्याच्या तळापर्यंत ते पाणी फोडणी ती पोचेल. तर ह्या अशा पद्धतीने मी आता ज्या चिरा पडलेल्या आहेत त्याच्यात मधोमध पाणी असं घालणार आहे फोडणीचं. इथे मी फक्त तुम्हाला परत सांगते की फोडणी मी फक्त मोहरी कढीपत्त्याची फोडणी केलेली आहे, मिरची वगैरे काही घातलेली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता मिरची फोडणीमध्ये, पण मी नाही घातलेली. तर हे अशा पद्धतीने हे जे फोडणीचं पाणी आहे ढोकळ्याच्या चिरा केल्या आहेत त्याच्यात घालायचं, म्हणजे ते पूर्णपणे आतमध्ये पोचतं.
तर हे अशा पद्धतीने मी पाणी पूर्ण फोडणीचं त्याच्यात घातलेलं आहे ढोकळ्याच्या चिरांमध्ये. आणि आता मी हा ढोकळा तुम्हाला दाखवणार आहे पीस याचे काढून. अगदी छान असा ढोकळा सुंदर झालेला आहे. तर हा ढोकळा तुम्ही काढल्यानंतर कोथिंबीर आणि खोबऱ्याने सजवू शकता आणि तुम्हाला हव्या असेल तशा पद्धतीच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, म्हणजे पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, तुम्हाला जी आवडत असेल त्या पद्धतीची. तर हा अशा पद्धतीने रेडीमेड प्रीमिक्सचा ढोकळा मी तयार केलेला आहे झटपट अगदी. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.